सध्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांच्या नावात मोठा गोंधळ आणि हेराफेरी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर दोन मतदारसंघातील दुबार मतदारांसंदर्भात माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी हरकत घेतली असून महापालिका आयुक्तांनी याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी असे निवेदन मनपा आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना दिले आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक संजय झिंजे, विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष रोहन शेलार, राष्ट्रवादी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला, प्राचार्य अमोल खाडे, राम झिने, परवेज शेख, राम वाणी, मोईज मेमन, गौरव भिंगारदिवे, गौरव शेटे, बाबू कुरेशी, राहुल घोरपडे आदींसह शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक येत्या काही दिवसावर आहे आणि आपण जर बघितलं तर वीस नोव्हेंबरला आपल्या महानगरपालिकेच्या संदर्भातली प्रारूप यादी ही प्रकाशित करण्यात आली सगळ्या नागरिकांसाठी, जनतेसाठी किंवा निवडणूक लढवणाऱ्यांसाठी. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं, सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला हरकत घ्यायची मुदत होती, त्याच्यानंतर ती पुढं मुदत वाढवली आणि ती आपल्याला आज शेवटचा दिवस आहे. आज आम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो म्हणजे शासनाने, राज्य निवडणूक आयोगाने किंवा आपल्या जिल्ह्याचं निवडणूक प्रशासन आहे त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप यादी जी आहे ती विधानसभेचीच दोन हजार चोवीसची जी अपडेट होऊन एक जुलै दोन हजार पंचवीसची ती तुम्ही गृहीत धरून ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला वापरावी असं सांगितलेलं होतं. त्याच अनुषंगाने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, निवडणूक लढवणारे उमेदवार असतील आणि आमचे काही टेक्निकल टीम जे काम करती असे काही तरुणांनी जवळजवळ श्रीगोंदा मतदारसंघातलं, श्रीगोंदा जी यादी लोकसभेला देखील होती, विधानसभेला देखील होती श्रीगोंद्याची, तेच सगळे नावं जवळपास जवळपास म्हणजे अधिकृत आकडा सांगतो चार हजार तीनशे एक्क्याऐंशी नावं आज हे दुबार म्हणून आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळं आयुक्त साहेबांची आज आम्ही भेट घेतली, त्यांना एक प्रश्न उपस्थित केला की जी आपण एक धोरण अवलंबलेलं होतं यावेळेस की दोन स्टार त्या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये आपण बघितलं असेल निवड आपलं माध्यमांमध्ये मोठ्या चॅनलवर सगळे आमच्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी देखील राज्य निवडणूक जे सचिव आहेत त्यांना भेटले, मोठे मोठे अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की आता यावेळेस आम्ही डबल स्टार केलेले दुबार नावांसाठी आणि त्याचं जे पण काय आहे तो मतदाराला काही फॉर्म भरून द्यावा लागल मतदानाच्या दिवशी आणि तो दुसरीकडे करणार नाही वोटिंग, की त्याच्यासाठी जर त्यांनी केलं तर तसं देखील एक परिपत्रक काढलेलं होतं की त्या संदर्भामध्ये त्याच्यावर एक वर्षाचा काहीतरी त्याचा कायदेशीर त्याला कारवाई म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एखादा गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचं एक रेग्युलेशन आणि रूल आलेला होता. आता आमचं म्हणणं होतं आयुक्त साहेबांना, एवढी नावं आहेत आणि याच्यात विशेषतः मांडवगण गट, ह्या मांडवगण गटातले साडेचारशे चारशे पासष्ट नावं आलेली आहेत. ती देखील एक सेपरेट यादी दिली आम्ही, ती ही यादी आहे. आणि हे जे आहेत हे सगळे, हे जवळजवळ आम्ही चार हजार तीनशे एक्क्याऐंशी नावं, जी नावं ज्याची स्थळ पाणी या नगर शहरामध्ये प्रशासनाकडून चालू होती की जाऊन तिथं बघावं, एखादा प्रभाग क्रमांक पंधराचा मतदार आहे तो तेरामध्ये कसा आलाय, एखादा प्रभाग क्रमांक अकराचा मतदार तो नऊ मध्ये कसा आलाय, हे सगळं त्याची स्थळपाणी होत होती, त्याची हरकत नोंदवून घेतली जात होती. अशा संभ्रम करणारी परिस्थिती ह्या वेळेसच्या निवडणुकीची चाललेली आहे. म्हणून प्रशासनाचं आज आम्ही हे सगळे नावं, याची हरकतीची जी नमुना क्रमांक ब आहे हा देखील आम्ही आयुक्त साहेबांना दिला. ते सगळे नावं ते एका फॉर्मवर काही शक्य नव्हते, परंतु ही यादीच आम्ही त्याची रिसिव्ड कॉपी घेतलेली आहे. जिल्ह्याचे कलेक्टर पंकज आशिया साहेबांना देखील हे कागदपत्र द्वारे आम्ही त्या ठिकाणी सुपूर्त करणार आहोत. आणि राज्य निवडणूक असेल किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल यांना देखील आम्ही ईमेल केलेला आहे.
तुम्ही नेमकं आता निवेदन दिले तर आयुक्तांनी तुम्हाला काय निर्णय घेतला यावर? आयुक्तांनी
नाही, त्यांनी बघा जसं राज्य निवडणूक आयोग उडवाउडीचे उत्तर देतात, समाधानकारक उत्तर जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही, अशाच पद्धतीचे उत्तर आम्हाला देखील हीच अपेक्षा होती, साहेब असेच उडवाउडीचे उत्तर देणार आणि तसंच दिलेलं आहे. कारण काल सुद्धा आपण जर बघितलं, अक्षरशः निवडणूक आयोगाला लाजवल अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये ज्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका घडल्या तिथं काय काय घडलंय हे आपल्याच माध्यमांद्वारे हे दिसलेलं आहे. त्याच्यामुळं हे प्रचंड दबावाखाली, तणावाखाली आणि एक प्रकारचा स्वतःला सत्ताधाऱ्यांना हे मतं कसे मिळतील, संबंधित निवडणूक आयोग प्रशासन आपल्या बाजूनी कसं काम करल, आपल्या सोयीचं काम कसं करल आणि मनमानी पद्धतीने निवडणुकीला आपल्या उमेदवारांना मदत होईल अशा प्रकारचं हे धोरण आहे, तेच आयुक्ताकडून दिसलं.
आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, आता हा लढा आहे बघा, सगळेजण संबंध भारतामध्ये त्याच्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये आमचे सगळे आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळी असतील, त्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, रोहितदादा असतील, आदित्य ठाकरे आहेत, उद्धव साहेब आहेत, राजसाहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेबांसारखे मोठे मोठे नेते, आज यांचा देखील हा लढा चालूच आहे. मुंबईसारख्या ठिकाणी मोठा मोर्चा झाला आणि अजून देखील एक मोठा गोप्यस्फोट या मतदार याद्यांबद्दल आम्ही लवकरच एक पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यात खुलासा करू.
आयुक्तांवर काही दबाव असल्याचं काही वाटतंय का तुम्हाला?
प्रचंड दबावामध्ये ते आयुक्त साहेब काम करतात. खरं तर फार असं वाईट वाटतं, एक क्लास वन असणारा अधिकारी, ते I S जरी नसले तरी पण एक क्लास वन असणारा अधिकाऱ्यावर अशा प्रकारची वेळ येते की एक लोकप्रतिनिधींचाच फोन आल्यावर कशा पद्धतीने आपण धावून काम करायचं, बाकीच्या सर्वसामान्य नागरिकांकडे कानडोळा करायचा, त्यांना काहीतरी एकदम फालतू असणार एक उत्तर देऊन टाकायचं प्रशासनाद्वारे. अशा पद्धतीचे आयुक्त ह्या नगर शहरामध्ये, ह्या अहिल्यानगरच्या वास्तूमध्ये मी देखील आत्तापर्यंत बघितले नाही. त्याच्यामुळं त्यांनी देखील कुठंतरी जिथं एक सन्मानाचं आपली खुर्ची आहे, जिथं चांग सन्मानाने काम करता आलं पाहिजे, अशा ठिकाणी जाऊन खऱ्या अर्थाने काम करावं, अशी संबंध जनतेच्या वतीने मला आयुक्त साहेबांना विनंती.